हाय यूट्यूब फॅमिली, तर आम्ही गेलतो डीमार्टमध्ये बाजार आणण्यासाठी. सुट्टी होती श्रीषाच्या पप्पाला म्हणून आज गेलतो. तर बघा, श्रीषा किंडर जॉय घेऊन कशी पळते आणि देत नव्हती कोणाला. तिथले वस्तू घ्यायची आणि नेऊन ठेवायची, असंच काम चालू होतं तिथं तिथं. तर बघा, तिथे आईस्क्रीम दिसल्यावर कशी बोलते. काय ग श्रीषा ते आईस्क्रीम घ्यायचं बोलत होती.
ए अगं दे ना, मला भूक लागली आहे, दे दे की ग. तुला दुसरं देते की. हा?
दे श्रीषा, चालली घेऊन.
अजून एक देऊ का तुला?
श्रीषा, अजून घ्यायचं का?
अजून एक देऊ का?
आता
पाहिजे मला आ, शानी.
काय करते तू श्रीषा?
कुणाचं आहे ते? कुणाचं आहे? कुणाचं आहे? हा?
काढू नको, चल. हा, घ्यायचं, चल चल बाहेर. काय घ्यायचंय तुला? जम्स का?